Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगावच्या आठवडी बाजारात व्यापाऱ्यांकडून होत असलेल्या मनमानी वसुलीबाबत 24 फेब्रुवारीला व्यापारी वर्गाकडून मुख्य कार्यकारी अधिकारी तथा जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. बाजारामध्ये उपस्थित व्यापाऱ्यांकडून आपल्या मनाप्रमाणे सर्व बाजारामध्ये कुठलीही शासकीय पावती न देता वसुली करून व्यापाऱ्यांची लूट करीत असल्याचा आरोप दिलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. बाजारातील वसुलीकर्त्यांवर प्रशासनाचा कुठल्याही प्रकारचा अंकुश दिसून येत नाही. त्यामुळे सदर वसुली ही शासकीय नियमानुसार होताना दिसून येत नाही. तसेच बाजारामध्ये कोणत्याच प्रकारच्या सुविधा नाहीत. संपूर्ण बाजारात पावसाळ्यात चिखल आणि उन्हाळ्यात सर्वत्र धूळ अशी अवस्था असल्यामुळे संपूर्ण बाजारात पेवर ब्लॉकचे रोड करणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांना तसेच नागरिकांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तात्काळ करण्यात यावी. त्यासोबतच बाजारात येणाऱ्या पुरुष व महिलांकरिता स्वतंत्र मुतारीची व्यवस्था करण्याची मागणी व्यापारी वर्गाकडून करण्यात आली आहे. बाजारात रोख रक्कम, दुचाकी तसेच मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये झालेली वाढ ही चिंताजनक असून पोलीस प्रशासनाने या संदर्भात तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी सुद्धा व्यापारी वर्ग करीत आहे. या निवेदनावर राजू पुंजाजी, श्रीनाथ रुंजाजी गायकी, रामभाऊ उंबरकार, आत्माराम पाटील, अमोल सरखे, नारायण इंगळे, कैलास भुसारी, प्रकाश चांदणे, गजानन ससाने, शेकडो व्यापारी वर्गाच्या सह्या असून न्याय न मिळाल्यास संबंधित कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.